मित्रांनो, आत्ता माळशिरसचं हिंदकेसरी मैदान होतं आहे आणि बरोबर गेल्या वर्षी महाराष्ट्राला दोन असे चेहरे भेटले आणि आज ती बैलं स्टार आहेत, एक म्हणजे भुंगा आणि सर्जा. तर ही गाडी पळाली एका वर्षाच्या बरोबर घटनेला झाली की एका वर्षानंतर ही गाडी पळती आणि कमालीचा वेग, आणि ह्या दरम्यान थोडी अप्रिय घटना झाली, त्यामुळं जे भुंग्याचे फॅन्स आहेत त्यांना काळजी वाटली. तर बघूया आता कशा पद्धतीने नियोजन असणार आहे. माझ्याबरोबर आहेत मिलिंद सेठ. तर आहे का आत्ता व्यवस्थित आहे का भुंगा?
आहे आता तब्येत तर थोडी वाटते व्यवस्थित, पण शेवटी जनावर आहे, पडल्यानंतर अ, थोडी मनामध्ये धास्ती तर तसं पकडतो.
हम्म.
शेवटी तेच आमचं पण थोडं तेच मत आहे, कारण की असं लागल्यानंतर अ, लंगत नाही वगैरे, पण अ, तसा वाटला का पळण्यासाठी सज्ज आहे तरच आम्ही पळू, नाहीतर मग थोडं थांबणंच योग्य होईल.
हम्म. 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 बरं, म्हणजे सीमेला पळणार का नाही? कारण ह्या गाडीचा वेग एवढा प्रचंड लागला, त्यामुळं एकदम लोकांना म्हणजे एक आवडीची जोडी पळायला का वाटली.
त्याच गोष्टीवरती चर्चा झाली आहे. आम सर्जा बैलाचे मालक आहेत आपल्या अरुण शेठ आहेत, त्यांची संपूर्ण टीम आहे. तर आमचं तेच चाललं आहे, कारण की बघा दोन्ही बैलं नामांकित आहेत, अखंड जनतेचा प्रेम आहे ह्या दोन्ही नंदींवरती. अ, दोघांची दुखापत असून मालकांना कळते त्यांना दुखापत आहे, परंतु दिसत असताना पण आपण आपल्या हट्टासाठी त्यांना पळवणं ते कुठेतरी योग्य आम्हाला दोन्ही मालकांना वाटत नाही.
हां
आम्हाला असं वाटलं का पळण्यासाठी सज्ज आहेत तर शंभर टक्के सेमीला आम्ही ही जोडी प्रेक्षकांसाठी पळवणार.
हां बर. तर आता कसं थोडी दुखापत झाली आणि ह्याच मैदानात नाही म्हणजे जे कुठलेही जे आयोजक आहेत त्यांनी काय काय दक्षता घ्यावी, एक बैलगाडी मालक म्हणून तुम्ही काय सांगाल?
मी एकच सांगेल, कारण की बघा <clears throat> मैदानं ही नामांकित मैदानं असतात, संपूर्ण महाराष्ट्रात जिथे तिथं मैदान होतं तिथे ही जी सुट्टी झाल्यानंतर निकाल रेषेच्या पलीकडे जी अ, टेम्पो थांबतात, गाड्या थांबतात, ह्या जरा थांबून देऊ नका, कारण की अ, नंदींना दुखापत होते. आता आपल्याकडे बरेचसे पश्चिम महाराष्ट्रामध्ये दोन दोन तीन तीन दिवसाला मैदान आहेत, त्या मैदानावाल्यांनी जरा काळजी घ्या. मला संघटनेला पण विनंती करतो, कारण की ज्या वेळेला आपण परमिशनला जातो किंवा काही कुठेही जातो त्यावेळेला संघटनेने या गोष्टीकडे पण लक्ष दिलं पाहिजे, कारण की अ, बैलाला दुखापत झाल्यानंतर तो बैल एक एक दोन दोन महिने आजारामध्ये घरी बसून राहतो, त्या मा गरीब मालकाचं पण त्याच्यामध्ये नुकसान होतं.
बर.
त्यापेक्षा ही जी आयोजक जिथं जिथं मैदान होतं त्यांनी याची दक्षता घ्या, पुढे चलून जरा याच्यावरती थोडं लक्ष देण्याची काळजी घ्या, माझं एवढंच विनंती आहे.
आयोजन जर व्यवस्थित असेल तर ठीक आहे, पण समजा आयोजन व्यवस्थित नसेल तर पाठीमागच बैलाला दुखापत झालेली जपान, तुम्ही काय सांगाल? म्हणजे हा मुद्दा एका मैदानात नसतो, ओव्हरऑलच तुम्ही सांगा.
बरोबर. अ, अखंड महाराष्ट्रातील अ, जे संयोजक आयोजक आहेत यांनी अ, पहिल्यांदा अ, जी पुढे मैदान अ, जी गाडी पळून आल्यानंतर जे पुढे अ, जी जागा शिल्लक आहे ती मुबलक असली पाहिजे. म्हणजे याच नाही, ही टॉपचं मैदान आहे महाराष्ट्रातील, अ, म, पश्चिम महाराष्ट्रातील बै जुना बैलपोळ्याचं एक गाजलेलं मैदान आहे आणि अ, ती कमिटी पण चा सुंदर आहे, अ, आयोजक नियोजक पण करतायत. पण जे काय काय अडथळे असतात बघा, बारीक छोट्या मोठ्या गोष्टीमुळे हे प्रॉब्लेम येत आहेत. तर अ, ते जी टेम्पो वगैरे थांबतात ए-
पण ते टेम्पो थांबवणारे बैलगाडी मालकच असतात, ही बी महत्त्वाचं आहे.
बरोबर बरोबर बरोबर
म्हणजे जी कमिटी आहे ठीक आहे, पण जे आपलेच बैलगाडी म- मित्र असतात, आपलेच अं, पूर्ण नातेसंबंधातली लोक ते थांबतात. बैलगाडी मालकांनी स्पेशल तिथं नाही थांबलं पाहिजे.
बरोबर. जे काय आता बघा, अ, ही जी बैल पोळ्याचं मैदान असतं, अ, काल जे अ, बैलपोळा झालेला असतो, ही उरूस असतो, त्यात काय होते, ही जुना बैलपोळा मैदान बघण्यासाठी जी त्यांचे नातेवाईक, प पाहुणे, अम, बरीच मित्रमंडळी ते मुक्कामाने असतात आणि ते काही गाडा मालक आहेत, काय गाडा मालक पण नाहीत, ती लोकं काय करतात या मैदानासाठी मुक्काम करून थांबलेले असतात. तर अशा नवीन लोकांनी पण आपलं वाहन म्हणजे मैदानाच्या नजीक लावू नये, थोडंसं दूरवरती लावावं, जेणेकरून बैलाला कुठलाही इजा अ, अपघात होणार नाही याची काळजी घ्यावी.
हम्म. आता ही कशी टॉपची दोन्ही बैल आहेत, बिनजोडला पळणारे, गोटचा सर्जा काय असेल आणि काय भुंगा काय असेल, तर पुढं थांबणं थांबवणं साठी टीम वाईज थोडं कमी पडते का, स्पीड जादा असल्यामुळे? तुम्ही काय सांगाल?
टीम वाईज कमी नाही पडत, पण बैलं हातात भेटली पाहिजेत ना, कारण की स्पीड एवढा असतो.
हां? हम्म.
मी पण जास्त करून टाळतो, कारण की बघा आपल्याबरोबर जो टीममध्ये मुलगा असतो त्याला पण दुखापत होता कामा नये. बैलांना पळण्यासाठी त्याला जेवढी जागा पाहिजे तेवढी कधी कधी पुरेसं नाही पडत, कधी कधी पूर्ण मैदान मोकळं असं ते थांबतात पुढे गेल्यानंतर.
हां.
पण टीमवर्क कुठेतरी आम्हाला असं वाटतो का त्यांनी पण जरा लक्ष देऊन अ, थांबवले पाहिजे त्याचे.
आता अजून एक मुद्दा नाही याच्यावर बोला क्लिअर. काय काय वेळेस काय होतंय, मैदानात अं, जी व्यसन आहे त्याला कासरा लावला जात नाही, त्याच्यामुळं ड्रायव्हरलाही ते गाडी आटोपणं थोडं मुश्किल होऊन जातं.
कसं असतं, बैलं काय काय बैलं एसनीला खूप हलकी असतात. आम्ही जेव्हा नथ बांधतो ना त्यावेळेला पण चुकून कधी नथ नवीन मुलगा असेल का नथ त्याला थोडं पण एसनीला ती नथाची गाठ किंवा अटकली तरी बैल कसं काय थोडं वाकडा वाकडा मान करून पळतो. काय काय बैलांना एसनीची सवय असते, काय काय बैल आणि काय काय बैलांना एसनी लावलं तरी ते थांबत नाहीत, ते त्यांचं जिथं थांबायचं तिथं थांबतात. शेवटी जनावर आहे, त्याचं काय आपण सांगू नाही शकत.
हम्म.
पण जास्ती करून अ, एसनीला लावल्यावरती थांबतो, पण काय काय बैलांना सवय नसते त्याची.
जास्त काय विचारत नाही, कारण अं, तुम्ही सांगितलं तुमच्या पूर्ण टीम ज्यावेळेस एकत्र येईल डिसिजन घेईल की सिमी पळायचं का नाही. पण अं,
शंभर टक्के आपण आता अरुण शेठ आहेत, त्यांची संपूर्ण टीम आहेत. अ, एक बैल पळून का होत नाही, शेवटी त्यांचं पण डिसिजन आम्हाला घेणं गरजेचं आहे, आमचं पण डिसिजन त्यांना घेणं गरजेचं आहे, कारण की सहमताने एकमेकांच्या एकत्र मिळूनच अ, नियोजन केलं पाहिजे. आणि बघू आता शेठ काय बोलतात त्या हिशोबात आम्ही डिसिजन घेऊ.
गेल्या वर्षीचा इथला एक नंबरचा पारितोषिक घेतलेला बैल आहे तुमचा, कशा पद्धतीनं म्हणजे पळणार? कारण तुमच्यावर डिसिजन त्यांनी सोडलाय.
नाही, सर्जा तर ओके, सर्जाला एवढं काय नाही, सर्जाला काही ना काय ना काय नाही, सर्जा ओके.
सर्जाला हा सर्जाला काय नाही ना झालं?
थोडंसं बोंगाला लागलेलं, बाकी सर्जा ओके.
ठीक आहे. हां, तर अं, मित्रांनो, दोघं एकत्र घेऊन डिसिजन घेतील आणि जो काय डिसिजन घेतील त्याचा मान ठेवला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं जे काय काय मुद्दं मांडलं हे खूप महत्त्वाचं आहे. दोन्ही बैलं चांगले आहेत आणि अ- अनेक प्रेक्षक त्यांचे चाहते आहेत, त्यामुळं अ, त्यांना उत्तम आरोग्य नेहमीच लागेल. त्यामुळं काही जास्त काही टेन्शन घ्यायचं कारण नाही. पळेल आपण असं आशादायी अ, बनवू. ऑल the best सिमी.